सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले, सरसकट दूधवाढ झाली पाहिजे, नेते अजित पाटील. सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र मुख्यमंत्री यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या दुधाला महागाई काळामध्ये सरसकट 5 रुपये दर वाढवून मिळावा, त्याशिवाय पशुधन वाचवता येणार नाही. पावसाळा समाधानकारक नसल्याने जनावरांना पुरेसा चारा मिळत नाही. काही ठिकाणी टँकर पाणी पुरवठा आहे, काही भागात विहिरी कोरड्या पडत चालल्यात. शेतातील पिके करपू लागलेत. विकतचा चारा, गोळी, पेंड, दवाखाना यामुळे शेतकऱ्यांची परवड झाली आहे. तरी आगामी काळामध्ये सरसकट दूध दरवाढ न झाल्यास राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नेते अजित पाटील यांनी दिला आहे. या प्रसंगी डॉक्टर रमाकांत साठे, बाळराजे विरकर, अक्षय बाबर व विविध भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
नमस्कार, मी अजित पाटील, राष्ट्रीय समाज पक्षाचा सातारा जिल्ह्याचा प्रभारी या नात्यानं या जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचतोय, प्रत्येक तालुक्याची परिस्थिती जाणून घेतोय, प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक घेऊन संघटनात्मक बांधणी त्याचबरोबर बूथ बांधणीचा आढावा घेण्याचं काम करतोय. त्याचबरोबर या सगळ्या माध्यमातून फिरत असताना आज सातारा शहरामध्ये सुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक घेतली. तिथल्या पदाधिकाऱ्यांना सातारा शहराची कार्यकारिणीला पुढील बूथ बांधणीचे आदेश दिले. त्यानंतरनं हे फिरत असताना असं जाणवलं की जानकर साहेब ज्यावेळेला दुग्ध विकास मंत्री होते, या राज्याचे दुग्ध विकास मंत्री म्हणून म्हणजे सगळ्यात मोठी दूध दरवाढ आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या काळामध्ये घडली होती. ती दूध दरवाढ अशी होती, त्यांनी जी दरवाढ केली होती ती लिटरला 5 रुपयेप्रमाणे दूध दरवाढ केली होती. आणि परवा हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा जानकर साहेबांनी हीच मागणी केली होती की लिटरला 5 रुपये दूध दरवाढ दिली पाहिजे. परंतु जानकर साहेबांच्या मागणीनुसार या राज्याच्या दुग्ध विकास मंत्र्यांनी विखे पाटील साहेबांनी मागणी पूर्ण केली, पण त्यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. म्हणजे जानकर साहेबांनी जी दूध दरवाढ केली होती लिटरला 5 रुपये, ती सरसकट केली होती. ती सहकारी दूध संघांनाही होती आणि खाजगी दूध संघालाही होती. परंतु विखे पाटलांनी केलेली दूध दरवाढ ही फक्त सहकारी दूध संघाला आहे, ती खाजगी दूध संघाला नाही. उदाहरणार्थ मी फलटण तालुक्यातील 40 गावाचा दौरा 2 दिवसापूर्वी केला आणि त्या 2 दिवसामध्ये फिरत असताना असं जाणवलं की फलटण सहकारी दूध संघाला 15 ते 20 हजार लिटर दिवसाला दूध जातं आणि दिवसाला 2.75 लाख लिटर दूध हे खाजगी दूध संघ, म्हणजे त्यामध्ये अमूल येतं आहे, हडसन येतं आहे, बरेच साधारणतः 10% दूध हे फक्त सहकारी दूध संघाला जातं आहे आणि 90% दूध हे खाजगी दूध संघाला जातं आहे. मग जर सरसकट तुम्ही 5 रुपयाची दूध दरवाढ नाही दिली तर सगळ्या शेतकऱ्याला ते 5 रुपये ह्या खाजगी दूध संघाच्या माध्यमातून मिळणार नाहीत.
त्यामुळं शेतकऱ्यांच्या तोंडाला फक्त पाणी पुसण्याचं काम ह्या सरकारनं केलं, ह्याच्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. आणि आमची सरकारला मागणी आहे की त्यांनी दूध दरवाढ ही सरसकट 5 रुपये केली पाहिजे आणि 5 रुपये देऊन सुद्धा आमची भूमिका किंवा जो खाद्याचा दर वाढला आहे तो बघितला तर आम्हाला 5 रुपये देऊन सुद्धा आमची अपेक्षा पूर्ण होत नाही. आमची भूमिका आहे 3 5 8 5 गाईच्या दुधाला 45 रुपये लिटरला भाव मिळाला पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे. आणि त्या संदर्भात येणाऱ्या शुक्रवारी पुन्हा फलटण तालुक्याच्या दौऱ्याला सुरुवात करताना दुधाच्या निषेध आंदोलनाने, दूध दरवाढीचं आंदोलन निषेध आंदोलनाने राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही दौरा पुन्हा चालू करतोय आणि या ठिकाणी दूध दरवाढ झाली पाहिजे आणि तो लिटरला 45 रुपये भाव मिळाला पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. आणि त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघातून जानकर साहेबांनी निवडणूक लढवायची आहे आणि जानकर साहेबांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढायचा निर्धार केला आहे. त्या माध्यमातून मी फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जातोय. आता साधारणतः कोळकी जिल्हा परिषद गट आणि आता मी शुक्रवार, शनिवार, रविवार गुणवरे जिल्हा परिषद गट असेल, त्याचबरोबर विडणी जिल्हा परिषद गट असेल, त्याचबरोबर उर्वरित 2 जिल्हा परिषद गट आहेत, त्या मतदारसंघामध्ये मी जाण्याचा प्रयत्न करतोय. लोकांचे प्रश्न समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पण लोकांमध्ये गेल्यानंतर असं कळालं की लोकांची सध्या खरंच भावना आहे की त्या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजप मुक्त करायचा आहे. ज्या गोपीनाथ मुंडेंनी या देशामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी या राज्यामध्ये स्वप्न पाहिलं होतं, त्या जानकर साहेब, राजू शेट्टी, आठवले यांना सगळ्यांना सोबत घेऊन या राज्यातून काँग्रेस मुक्त केलं आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता आणली. पण जी भारतीय जनता पार्टीच्या सोबत आम्ही गेलो होतो ती मुंडे, महाजन, खडसेंची भाजप होती. आता चंबू, चंबा, चंबू, चंपा आणि चमेली यांची भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे आम्ही निर्धार केला आहे, ज्या मुंडे साहेबांचं ज्या पद्धतीनं स्वप्न होतं काँग्रेस मुक्त करायचं, पण आता वेळ आलेली आहे पुन्हा भाजप मुक्त करण्याची आणि माढा लोकसभा मतदारसंघातून जानकर साहेबांना आम्ही खासदार करायचा निर्धार केला आहे आणि जानकर साहेबांच्या माध्यमातून माढ्यातून आम्ही भाजप मुक्त करू.